गावी हे बघा, गॅस असो नसो पण लाकडाची खोप मात्र भरलेली पाहिजे. ही बघा, लाकडाची खोप फुल भरलेली आहे. ही करिंद्याची वेल आहे. जे गोल गोल करिंदे येतात ना, त्याची वेल आहे. बघा केवढी झालेली आहे. आता लागतील करिंदे. ही हळद आहे, त्या हळदीवरती कीड पडली आहे बघा, एक पण पान चांगलं नाही आहे. हे आहे ना, गणपतीमध्ये काय करायचं, जेव्हा आपण मोदक उकडीचे बनवतो तेव्हा चालणीमध्ये ना हळदीचं पान ठेवायचं. एवढं मोदकाला एवढा सुगंध छान येतं ना. एक नवीन ट्यूब सांगितले तुम्हाला, नक्की करून बघा गणपतीला. चालणीमध्ये हळदीचं पान ठेवायचं आणि त्याच्यावरती मोदक ठेवायचे, बघा काय मोदकाला सुगंध येतो. खोप बघा केवढी आहे ती, खचाखच भरलेलीच असते. गॅस असतं तरी खोप तर पाहिजेच पाहिजे, त्याशिवाय चुलीच्या जेवणाशिवाय मजा येत नाही. हे सोनचाफ्याचं झाड आहे, हे बघा, अजून फुलं आलेत नाही त्याला, येतील आता. पिवळ्या फुलांनी बघा छान गार्डन केलंय पिवळ्या फुलांचं.